corona काळात nashik जिल्हा रुग्णालयामध्ये बारा कोटींचा घोटाळा झालाय. चौकशी समितीच्या तपासामध्ये घोटाळा झाल्याचे निष्पन्न झालंय. बनावट कंपनीच्या माध्यमातून बारा कोटींचा गंडा घातला गेलाय. nashik आणि malegaonला icu उभारणीमध्ये हा गैरव्यवहार झालाय. तत्कालीन जिल्हा शल्यचिकित्सक प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई होणार आहे. औषध विभागातील कर्मचाऱ्यांवरही कायदेशीर कारवाई होईल. रुग्णालयातल्याच एका कर्मचाऱ्यानं बनावट कंपनी दाखवली. नाशिकसह अन्य रुग्णालयातही फसवणूक झाल्याचा संशय आहे. मुकुल कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिक अपडेट देतील. मुकुल, हा सगळा घोटाळा नेमका कसा झाला आणि कसा उघडकीस आलाय?
कोविड काळामध्ये nashik आणि malegaonमध्ये जो मॉड्युलर icu उभारणीचं काम करण्यात आलेलं होतं, ते काम ज्या कंपनीच्या माध्यमातून करण्यात आलेलं होतं ती कंपनीच बनावट असल्याचं तपासामध्ये निष्पन्न झालेलं आहे. त्या कंपनीसाठी लागणारे औषधाचे परवाने हे बनावट होते. त्याचबरोबर जे इतर कागदपत्र सबमिट करण्यात आलेले होते, जो जमा खर्च अंदाजपत्रक दाखवण्यात आलेला होता ते देखील बनावट असल्याचं चौकशी समितीमध्ये निष्पन्न झालेलं आहे. तत्कालीन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आदेशाने ही चौकशी समिती गठीत करण्यात आलेली होती. त्यामुळे गेल्या काही महिन्यांपासून या संदर्भातली चौकशी केली जात होती आणि यामध्ये एक रुग्णालयामधीलच एक कर्मचारी आहे, त्याने त्याची पत्नी आणि वडिलांच्या नावाने ह्या कंपनीचे समभाग घेतल्याचं, ती कंपनी स्वतःची असल्याचं दाखवल्याचं तपासामध्ये निष्पन्न होत आहे. त्याचबरोबर या संपूर्ण icu उभारणीसाठी मान्यता देणारे तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक हे देखील यांच्यावर देखील ठपका ठेवण्यात आलेला आहे. त्यावेळेस तत्कालीन प्रशासकीय अधिकारी यांच्यावर देखील चौकशी समितीने ठपका ठेवला आहे आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये जे जे जबाबदार आहेत त्या संबंधितांवर कायदेशीर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया आता केली जाणार आहे.
मुकुल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.